माऊली रामकृष्ण हरी. ही जी काही वनस्पती आहे, ही वनस्पती नीट पाहून घ्या. पिवळी अशी फुलं येतात बघा या वनस्पतीला, एकदम सुंदर अशी फुलं आहेत आणि ही अशी जमीन तर लगत आढळते. हे जे काही फळ आहे, हे फळ तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे गाईच्या खुरामध्ये बसतो राहतं, त्याला गोखरू असं म्हणतात. हे जे काय गोखरू आहे, हे गोखरू मुतखड्यावरील जालीम औषध असतं. या गोखरूपासून गोखरू पावडर किंवा गोखरू काढा अतिशय प्रसिद्ध असा आहे. हा गोखरू काढा बऱ्याचशा आजारामध्ये चालतो. मुतखडा असेल, नळीमध्ये अडकलेला असेल, किडनीमध्ये अडकलेला असेल, तर ह्या गोखरूची पावडर करायची. या गोखरूची पावडर तुम्ही केल्यानंतर साधारण एक पाव चमचा पावडर, त्याच्यामध्ये अर्धा चिमटी जवखार पाव कप कोमट पाण्यात टाकून सकाळ संध्याकाळ घेताय तर किडनीमध्ये, नळीमध्ये अडकलेले मुतखडे असंख्य लोकांचे या साध्या सोप्या उपायानं कमी होऊन जातात. लघवीमध्ये इन्फेक्शन असेल, लघवीमध्ये पसेल्स असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्रास असतील, लघवी नीट होत नसेल, लघवी अडत असेल, तुंबत असेल, तर त्याच्यासाठी हे गोखरू अतिशय रामबाण म्हणून काम करत असतं.